महाडच्या विकासाकरता मंत्रिपद आवश्यक आहे. गेली 15 वर्ष महाड हा मतदारसंघ मंत्रिपदापासून वंचित आहे. त्या तुलनेमध्ये बाजूला असणारा श्रीवर्धन मतदारसंघात सन्माननीय आदितीताई तटकरे या पहिल्यांदाच निवडून आल्या, पण त्यांनी दोन वेळा मंत्रिपद हासिल केलं. तर मंत्रिपद मिळवण्यासाठी लागणारी गुणवत्ता, शिक्षण हे आदितीताई तटकरेंकडे आहे आणि म्हणून त्यांना ह्या रायगडमधील श्रीवर्धन मतदारसंघामध्ये मंत्रिपद आणण्यात यश आलं. आपल्याला महाड मतदारसंघाचा विकास करण्यासाठी जर मंत्रिपद आणायचं असेल तर सुशिक्षित असणाऱ्या, सुसंस्कृत असणाऱ्या आणि प्रशासनाचं नॉलेज असणाऱ्या सन्माननीय स्नेहल दिदी जगताप यांना यावेळेला विधानसभेमध्ये, विधिमंडळामध्ये पोहोचवण्याचं काम ह्या महाडच्या मतदारांनी करावं लागेल. त्यांच्या हातात असणारी मशाल आपल्याला सर्वांना हातात घ्यावी लागेल. कारण आहे आपल्या आरोग्याची समस्या, आपल्याला शिक्षणाची समस्या आहे, आपल्याकडे बेरोजगारीची समस्या आहे, रस्त्याच्या समस्या आहेत, सर्वत्र अंधकार आहे. आणि हा जर दूर करायचा असेल तर स्नेहल दिदी जगताप यांच्या चिन्हावर यावेळेला आपल्याला मत टाकणं गरजेचं आहे. जय कोकण.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.